आमची भूमिका नेहमी एकच राहिली आहे की मराठ्यांना जो वेगळं आरक्षण दिलं त्याचं कोणताही हरकत आम्हाला नाही आहे, पण ओबीसीमधनं मराठ्यांना आरक्षण देण्याला आमचा विरोध आहे. आणि अनेक मागील ज्यावेळेसपासनं जरांगेजी या आंदोलन त्यांनी सुरू केलेलं आहे त्यावेळेसपासनं आम्ही ओबीसी संघटना म्हणून स आणि ओबीसीचे सगळे प्रतिनिधित्व म्हणून आम्ही नेहमी त्याला विरोध केलेला आहे. आणि मी आधीपासून सांगत होतो आपल्याला की जरांगेच्या मागे काहीतरी दुसरा हेतू आहे, त्यांना आरक्षण नको आहे, त्यांना त्याचं राजकारण करायचं आहे. मनोज जरांगे उपोषण सुरू करतात तर पहिल्या दिवशी कोण जाऊन भेटतं तर शरद पवार जाऊन भेटतं, पहिल्या दिवशी कोण जाऊन भेटतं तर त्या राजेश टोपे जाऊन भेटतात, राष्ट्रवादीचे नेते जाऊन भेटतात. आणि हेच ओबीसी समाजाचा एक कार्यकर्ता जर उपोषण करताय, आपल्या रास मागण्यांना उपोषण करता, आपला हक्क वाचवण्याकरता जर उपोषण करतात आहे तर त्यांना भेटायला यापैकी कोणीही जात नाही. आणि याचा अर्थच हा झालेला आहे की हे शरद पवार साहेब आणि एन सी पी, त्यांची एन सी पी एक मेसेज देत आहे महाराष्ट्राला की ते या मराठा आंदोलनाच्या मागे कोण आहे तर शरद पवार साहेब आहे, हे निश्चितच आम्हालाही कळलेलं आहे.